नर्मदे हर. श्रीरामकृष्ण आनंदाश्रम घोगरी येथून आपल्या 80व्या दिवसाची सुरुवात झाली. प्रथम इंग्रजी वर्षाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज 1 जानेवारी 2025. अत्यंत सुंदर अशी सकाळ होती. अखंड रामचरितमानसचा या मंदिरामध्ये पाठ चालू होता. अत्यंत सुरेल आवाजात या पाठाचे श्रवण करत करत आपले नित्यकर्मे उरकून साधारण 6:30 वाजता आपल्या परिक्रमेला सुरुवात झाली. धुक्याची चादर सर्वत्र पसरलेली होती. थंडी थोडीशी वाढलेली होती. याच गुलाबी थंडीचा आनंद घेत, या धुक्याचाही आनंद घेत घेत पुढे चालू लागलो. सूर्य महाराज थोडेसे वर आले होते, परंतु त्यांचे तेज या धुक्यापुढे निस्तेज झाले होते. सूर्य जणू काही चंद्र असल्यासारखा भासत होता. एवढा शीतल होता की त्यांची किरणे आमच्यापर्यंत पोहोचू शकत नव्हती. काही वेळानंतर वातावरण निवळलं आणि या जंगलाच्या रस्त्याने आम्ही चालू लागलो. घोगरी येथील आश्रमामध्ये बऱ्यापैकी परिक्रमावासी होते. यात काही मागे राहिलेले परिक्रमावासी देखील आपल्याला भेटले होते, परंतु आपण आणि मैया आम्ही दोघेच आता परिक्रमेचा एक भाग झालो होतो. इतर कोणालाही स्थान नाही द्यायचे या उद्देशाने आता चालू होतो. त्यानंतर दुपारी साधारण 12 वाजता नर्मदा मंदिर रामनगर येथे येऊन दुपारच्या प्रसादीची वाट पाहू लागलो. साधारण 1:30 वाजता दुपारची प्रसादी मिळाली. प्रसादी ग्रहण केली, थोडा वेळ विश्रांती घेतली आणि पुन्हा पुढे या गावातून चालायला सुरुवात झाली. सुंदर अशा हे ऐतिहासिक गाव होते. याच ऐतिहासिक गावातून पुढे पुढे आम्ही चालू लागलो.
आता बऱ्यापैकी शेतीवाडी असलेली गावे लागत होती, परंतु आमची वाट ही पक्क्या वाटेने चालू होतो. मैयाचा तट थोडासा दूर अंतरावर होता. ही वाट कधी जंगलांमधून तर काही गावखेड्यांमधून जात होती. अशाच एका ठिकाणी आम्ही या घाटावर आलो. येथे मैयाचे बरेच दिवस दर्शन न झाल्यामुळे आम्ही या घाटाकडे जाण्याचा निर्णय घेतला. येथे बरीच अशी मंदिरे होती. या मंदिरात दर्शन वगैरे घेतले आणि मैयाचे दर्शनही घेतले. येथे मैयाच्या तटावर एक घाटही आहे आणि हे एक सुंदर असे शिवलिंग येथे आपल्याला पाहायला मिळाले. हे शिवलिंग मार्तंड ऋषी यांनी स्थापन केल्याचे सांगितले जाते. हे मधुपुरी गावातील मार्तंड ऋषी यांची तपस्याभूमी आहे आणि त्यांनीच या तपश्चर्येदरम्यान हे शिवलिंग स्थापन केले. आपण या पावनभूमीत थोडा वेळ विश्रांती घेतली.
पुढे गेल्यानंतर एक रस्ता.
याच रस्त्याने कॅनलच्या बाजूने चालू झाला. याच रस्त्याने आम्ही मा नर्मदा आश्रम खडदेवरा येथे रात्रीच्या मुक्कामीसाठी गेलो. येथेच आम्ही रात्रीचा मुक्कामी केला. येथे पोहोचून पूजा अर्चना वगैरे केली आणि सहकाऱ्यांसोबत मिळून खिचडीचे प्रसादी बनवली. तो आम्ही सगळ्यांनी आनंदाने ग्रहण केली आणि येथेच रात्र घालवली. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. नर्मदे हर.